या सरकारचे करायचे काय?
खाली डोकं वरती पाय.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गट तर्फे पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात एल्गार आंदोलन. 17 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गट तर्फे पेट्रोल व डिझेलच्या वाढत्या दराविरोधात केंद्र सरकारच्या निषेधार्थ एल्गार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे आयोजन प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख यांच्या आदेशाने करण्यात आले. जिल्हा युवक अध्यक्ष डॉक्टर तुषार सन्नासे व महाराष्ट्र प्रदेश सचिव गोलू राजपूत यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आंदोलनास सुरुवात झाली. प्रारंभी कार्यकर्त्यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. नंतर केंद्र सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणा देत आंदोलकांनी पोस्टरद्वारे आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश सचिव गोलू राजपूत, तालुका युवक अध्यक्ष नयन वसावे, तालुका बूथ प्रमुख राजेंद्र वसावे, जिल्हा उपाध्यक्ष आशिष गावित, जितेंद्र वसावे, यश वसावे, युसुफ खाटीक, प्रेम यादव, अल्ताबाई मिर्झा, दिलीप गावित, प्रदीप मावची आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल सोनवणे यांनी योग्य बंदोबस्त ठेवला होता.
युवक काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय मेहबूबभाई शेख यांच्या आदेशाने तसेच नंदुरबार युवक जिल्हा अध्यक्ष तुषार सनानसे यांच्या मार्गदर्शनात आज आम्ही पेट्रोल डिझेल दरवाढीबाबत केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. तसेच जे केंद्र सरकारने तेलाचा भाव व डिझेलचा भाव ज्याप्रमाणे वाढवले आहे, त्याचप्रमाणे देशाची लूट देखील केलेली आहे. म्हणून आज तसेच केंद्र सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो व निषेध करीत असताना आम्ही एकच सांगू इच्छितो की जनतेची लूट ही थांबवली गेली पाहिजे. जर ही लूट अशीच चालू राहिली तर आम्ही देखील रस्त्यावर उतरू. तसेच यापुढे देखील आम्ही असे आंदोलन करत राहू. जोपर्यंत पेट्रोल डिझेलचे कर दर कमी होत नाही तोपर्यंत आम्ही असे कायम रस्त्यावर उतरू. तसेच आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने आज केंद्र सरकारच्या जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय राष्ट्र.
HELLO NAVAPUR NEWS, संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.